ए तुझ्या नजरेचा बाण काळजात घुसला, धनाजी कसा तुझ्या प्रेमामध्ये फसला. लईच काटा दिसल अग तुझी न माझी जोडी, लईच काटा दिसल अग तुझी न माझी जोडी. तुझ माझ्या प्रेमाची जानू आहे सगुल छडी, तुझ माझ्या प्रेमाची.
मिरची घेतली आहे, लसण घेतलाय, मीठ घेतलंय आणि शेंगदाणे घेतलेत. आता करडीची भाजी बनवायची मस्तपैकी आपल्याला. बनवली नाही वाड्यावर, आज बनवून बघायची खाय कशी काय लागते ती. आता पाट्या म्हणजे बारकी पोर आहे, त्यामुळे काय पाट्या मी वाटून घेणार नाही, कढईत पेचणार आहे, मिरची वाटणार आहे. इथं का तेलाचं कॅनन सांगा
बाई त्यालाच कॅन्ड दे मम्मीला.
आणि चल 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 करा प्लॅन. आपण नाही ना आज करडी बनवणार आहे मस्तपैकी.
करडीची सुकी भाजी हा.
हा तर ह्या तेल बी बनतं करडीच आणि हे बी होतं, भाजी बी होती कवळी.
बर, भाजी बिन.
तर आपण आवरातून एकाच भाजी आणलेली ती आता म्हणजे कराय मला 2 दिवस झालं गावली नाही, ती 2 दिवस आणल्यामुळे आहे ना सुकल्यागत झाली. आणि आता इकायला म्हणजे काय 2 दिवस तर काय लगेच खपती ना खपती आहे ना, ताजी ताजी तर काय आपल्याला देत नाहीत.
बरोबर आहे. हा
आणि वावरात आपण ताजी ताजी आणतो लगेच करतो. ही 2 दिवस झालं आणलेली असेल त्यांनी, रात्री आणली होती आपण, मग त्याच भाजी बनवणार आहे करडीची.
बरोबर, चालतंय, ठीक
आणि करडीच्या भाजीला फोडणीला कांदा, लसूण, शेंगदाणा आणि मिरची घेतली आहे, त्याची आपण फोडणी देणार आहे.
आहे.
आणि पातळ सुद्धा बनवतात करडीची भाजी, तर आपण सुकी बनवणार मस्त पैकी अशी
सुकी पातळ पण बनते का भाजी?
पातळ बी बनती, बरं आपण सुकी बनवणार आहे.
म्हणजे पालकच्या भाजीसारखी बनते बा वनाच्या
हा आणि हे तेल टाकून घेणार आहे आपण.
फोडणीला.
आणि जर अशी तेल मीठ बी टाकलं होतं मी, बरं थोडं कमी वाटतंय मला, कमी घेतलं होतं मी, तर थोडस आपण मीठ टाकून घेणार हे तळ्या फोडणी दिल्याच्या नंतर.
पकडच नाही ते बरं.
ती तसली पकड पाहिजे होती, चिमटा.
ते ह्या पकडीने काय होतंय, कढाई फिरती मवळ असल्यामुळं.
हा, कढई बी मऊ आणि चिमटा बी मऊ आहे.
हे एकत्र वाटण वाटल्यामुळे एक जीव झाल्या का वाटतं शेंगदाण्याचा, लसणाचा, हा मिरचीचा.
हा, नाही ते वाटण एकत्र वाटलेलंच बरं दिसतं जरा, नाही का? आणि टेस्ट बी जरा एकत्र झाले की टेस्ट बी चांगलं लागते.
होय.
हा.
आणि पुरीमुळे म्हणजे पाट्यावरच वाटण वाटायचं होतं खरं म्हणलं तर.
हा,
बर पोर घ्यायला लागते बारकी, मग आग होईन हाताची, पुरीची आग होईन अंगाची,
बराबर आहे. त्यामुळे मिरची टेचायची होती असली की मग तू आपली कढईत टेचायचं.
कढईत भीती. मग काय आता आपलं लहान लेकरू आहे म्हणले हो.
बराबर आहे.
आपल्या बाईचं काय चाललंय?
ए आको, काय चाललंय तुझं?
खिशात काय घालती?
खिशात काय घालते? काय नाही होय.
आपण हळद टाकून घेतलेली आहे. हो का, आपण हळद टाकून घेतोय म्हणजे लय बी नाही टाकायची ना आपल्याला हळद भाजीला, म्हणजे हळद थोडीशीच वापरायची कलर यायसाठी, चवीनुसार.
अरे फोडणी तर जबरदस्त आहे बाबा,
आता ही भाजी पाणी ओतून ठेवली होती.
सुंदर अशी धुवून घेतली.
हा ते नसतं काय बरं का, बरं धुवून घेतलेली चांगली असती.
हा हा, बरोबर.
काय एखादं राहिलं काय बरं, राहून दे त्याला नाही काय होत.
राव त्याला काय त्या.
मोठं लागला पासायला. हा त्या करते तर आपण तर काय केली नव्हती एवढी बरं भाजी,
हम्म.
दिवाळीत केली होती बरं, व्हिडिओ मध्ये दाखवली नव्हती आपण.
हा, म्हणजे आपल्या मोबाईलवर करडीची भाजी पहिल्यांदाच आहे बा आपल्या व्हिडिओ मध्ये.
हा साऱ्या भाज्या दाखवायच्या गावून अशी आपल्याला भेटून अशी
आता या श्रावण महिन्यात म्हणजे शाकाहारी भाजीपाला आता परत पुन्हा एकदा एका दिवशी आपण पनीर भाजी बी बनवणार आहे.
भाजीपाला
पनीर भाजी बनवली का गाणं तू इथे ह्याच्या आधी कधी?
नाही बनवलेले अजून.
हा.
तर मित्रांनो, आमचं एक म्हणजे सर्वसामान्य जीवन आहे बरं का हे आमचं मेंढपाळाचं जीवन. तर तुम्हाला खरं सांगायचं झालं ना तर ही अनुसयाने बाबा करडीची भाजी पहिल्यांदाच बनवती.
पहिल्यांदाच बनवले,
ह्याच्या अगोदर एकदा उन्हाळ्यात बनवली ती आमच्या आईने बनवली ती बरं का.
आत्यांनी बनवली होती.
हा, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, पनीर माहिती नाही बाबा, पनीर कसं बनवायचं असतं हे अनुसयाला माहिती नाही बरं का मित्रांनो. तर
कशाला एवढं आपल्या भाज्याचं आई हे करत्यात, आत्या करत्यात,
बरोबर.
आपण कशाला टेन्शन एवढा घेतलाच नाही ना. आता एकटे असल्यामुळं करायला लागतंय.
हा
आत्याच करते टाकून घेणार आहे. एक जीव करून घेतलाय हो का परतून असा झाकण वापरून घेणार आहे.
ठीक आहे.
भाजीपाल्याचं कमी कसं इथं कळत ना लगेच आपल्याला. या
हा
लय जावं लागल्यामुळे ना कढई तळासलेली आहे. आपली करडईची भाजी अशी तयार झालेली आहे. तर आता खाली घेणार आहे कढई लागल्यामुळं.
मस्त झाली ना करडीची भाजी.
हो, झाकण टाकून घेऊ आपण.
मिरची ठसकते काय?
पुरीला ठसका लागल.
ओके,
आता 2-3 भाकर टाकणार लगेच.
पोरीला ठसका लागल वय.
आ का काय होय पुरीला बाळा? आ का लय ना
अरे ती आपण बोलेल तशीच बोलती, तिला तर काय कळा ना बाई.
बाळा, पुरीला काय होई?
ठक्का लागेल जणू, ठक्का, तो ठक्का लागेल.
आता आपण उशीर तर काय नाही झालेलं, आपल्याला टायमिंग आहे.
अजून अर्धा तास आहे.
हा, तर आपलं म्हणजे उरकायचं म्हणजे आपलं घ्यायचं पटापटा उरकून, असं नियोजन चाललंय.
10:30 वाजता मेंढर हल्ली का नाही की बरं वाटतं जरा लवकर. आता वाजली तर 10, अजून अर्ध्या तासात भाजी तर झाली, भाकरी झाल्या की
भाजी भाकर काय आता चाली बनवती. तर इथं काय जागा निर्माण आहे, त्याच्यामुळे खाली घ्यायची काय गरज लागत नाही एवढं.
बरोबर आहे.
आता आपण सारखं
वाटाणे वाटायचं असल्यावर मग घेतल्यावर जमत.
हा आता याला सारखं कवर घेत राहायचं, बारकी बाळ ही येत. आता हे भाकरीला पाणी घेणार आहे आपण. हा होय, घ्या तुम्ही जेवून, भाकर भाजले.
बाय तू तू इथं जेवाय बसतो तिथं. हा
मला भाकर एवढं उठून द्या.
बाय काय ग? ए बाय, बाय आली बाबा आकूची मैत्रीण. जाय ते खेळा तुम्ही जा.
कुठे?
हा का मला पाण्याचा पियाला तेच ना पाण्याचा.
जाळ एवढा वाऱ्याने व्यवस्थित लागत नाही, ते जास्त कमी झालं की भाकरी डागाल.
आज लयच उशीर झालाय.
हा ना उशीर झाला थोडासा, आता काय करू, चालायचं व्हायचं इकडे तिकडे थोडंफार नाही का.
मोबाईल चालू केलाय का?
तू काय झाला रे ते म्हणला उशीर म्हणल्यावर कमी होतय येतय ते.
बरं असं जेवण आला का? काय भाजी होती?
ही तुझी भाजी.
हा करडीची मग
भाजी नाही, आपली ही तांदूळची.
तांदूळची का? कुठे आहे तांदूळचा?
आहे की भाजी.
अरे आपल्याला बघ की आणि तांदूळचा
बघायचं आहे ती. बरं पुरची आणि जाता येत नाही लय वेळ कोणाक.
हा अरे मस्त करडीची भाजी आहे बरं का, मस्त झाली.
हा कर जायचं की
तिकडे जाऊ आहे.
काय जायचं आता,
चला की
जाऊ ना आता, जेवण देतो मला.
तिथं निघली.
जाऊन दे तर तुम्ही मुर निघा नाही का.
हा
ती पोरं काय तुम्ही बोलून चालवले ते शेर डाकू कोण राहायचंय?
दोन आडवाय
शेर डाकू.
तर मित्रांनो करडीची भाजी एक नंबर झाली बरं का. या जेवायला मी जेवतोय आता. तर कमेंट मध्ये सांगा,
काय
आपले व्हिडिओ महिला मावले बी भरपूर बघतात बरं का. म्हणजे आता इथं मला समजतं ना बाबा कमेंट वर ह्याच्यावर. तर मावल्यांनो अनुसार थोडा सपोर्ट करा बरं का, कमेंट करा. मी कमेंट वाचून दाखवतो अनुसायला, प्रत्येक कमेंट वाचून दाखवतो, चांगली असो वाईट असो. म्हणजे कसं असतं माहितीये का, जे काय असेल ते खरं खरं.
चुकीचं कसं असन ते म्हणजे आपल्याला सुधरून निघाय गावतं ना त्यातनं.
हा माझं म्हणणं आहे बाबा अनुसायाने ह्याच्यापेक्षा बी क्वालिटी करावं, पण ते तुमचा सपोर्ट असेल तर क्वालिटी करेन नाही का. जसं असेल तशी त्याची कमेंट करा, कुठं चुकलं तरी कमेंट करून सांगा बाबा इथं इथं चुकीचं होतं.
हे कमी होतंय असं चुकीचं जातंय.
हा
तर काय उशीर बिशीर काहीच झालेलं नाही ते का नाही, लय निवांत होत या.
नाही होतं निवांत. आता 10:30 म्हणजे काय लय टायमिंग नाही, पण थोडं ऊन लागल्यामुळे उशीर झाल्यासारखं होतं.
आता पोरांच्यात होणार एवढा तेवढा उशीर, लहान पोरगी आहे.
हा
नुसतं स्वयंपाक करायचा म्हणल्यावर 8 वाजता स्वयंपाक होईल की आपला.
रुक्मा उठली काय?
किरकिर करतय असते बी.
आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, लहान मुलांना वातावरणाचं जपा बरं का. आता थंडी, ऊन, वारा. माझ्या रुक्मिणीला कप झाला होता, आता 2-4 दिवस झाले नुसती सर्दी आणि खोकला आहे तिला. आणि लहान मुलाचं दुखणं कळून येत नाही, त्यांना सांगता येत नाही.
त्यांना सांगताच येत नाही ना. तुम्हाला जेवता जेवता स्वयंपाक बी आला होता आपला.
हा हा बरं, मला काय करा आणि आज भाकर बांधून दे थोडीशी.
हा
ऊन झाल्यामुळं काय मला भाकरच खावं आता. सकाळ सकाळी जास्त ऊन लागते बेकार.
बाया साबण काय केला?
अयो
पुरीला सांगा बरं का, साबणाचा नाश केला. बाय इकडे साबण.
ए बाळा, साबण नाक घेऊ, साबण नाक घेऊ. तुझं नाव काय? हा, नाव काय तुझं?
दूर आहे जण
दुरे. इथे चुलीचा दूर आहे ना, त्यामुळे दुरे म्हणते. तर ह्या आपल्या आबादाजीची मुलगी आहे मित्रांनो, आकुबाईची मैत्रीण बरं का. ती इथे त्या दोघीचा खेळ चालतो. खेळ तिथं कटाळली की ती आपली ती निघून जाते. 1.5 वर्षाची मुलगी आहे ती.
दूर होतोय बरं, तवा बाहेर टाकतोय आज.
ऊन वरण ऊन काय चटकते.
झाली एवढीच टाकायची मला भाजी. लयच चवदार झाली वेळेस.
नाही, लय मस्त झाली भाजी. नाही ते फोडणी हे व्यवस्थित दिलं भाजीला काय तेव्हा.
आपण म्हणजे ते मस्त काय काय म्हणजे कुठं भाजलं कुठं नाही भाजलं की टाकते.
हा,
आणि आपण लाल जर तळून घेतली ना, सगळ्यांनी लाल जर तळून घ्यायचं म्हणजे भाजी बनवताना मस्त एकदम भारी तळलं ना तर भारी भाजीला चव येते.
तिकडं काय झालं बघा की हो.
आला का आता?
अहो पाण्याचा हांडाच पडला आकाचा.
पडला.
हा वाऱ्याने पदर काय डोक्यावर राही नाही आज. दुर्गुली आमका तुम्ही जेवाय बसलं. आता तुमचं जेवण होईना आणि दुर्गंध होईल. आज लय गामून येतो बर का.
ऊन सकाळ झालं लय आज.
असा बदबद पाऊस झाला पाहिजे.
आणि पाऊस गेला मित्रांनो, महिना झाला पाऊस नाही का रे?
मेंढराला थांबाय राहिलेलं नाही.
चारा होता ते सुकून गेला. पाऊस झाला म्हणजे लय बरं वाटत.
मग काय
तावतय बरं का आज.
मग कालच्या तर लय गरम होतोय बरं. आता काय माहित.
हो सांडलं होय पाणी. आता काय रे करायचं?
सांडू बरं ती.
सांडून दे, सांडून दे.
तुम्ही वाच वरती सरकून बसला असत.
स्वामी पाणी माणसं. बोलता बोलता जेवण झालं मित्रांनो. आता ह्या ठिकाणी थांबतो मी. एका उद्याच्या नवीन व्हिडिओ मध्ये भेटूया बरं का. काय सांगायचं? हा सांगू. बर बर, पाणी सांगतो, सांगू हा. हो बर बर बर.
आता सर्वनाथ काय वशाट मशाट करायला येत नाही तर
हम्म, हम्म, हम्म.
सर्वान महिना असल्यावर राहिला आता सर्वान महिना तर किती तिकून तिकून आणि का तीन एक आठवडा झालं मग बिंद पुढं सुरुवात मटण खायची.